आज आमने लोणार परिसर वारकरी संप्रदाय यांचं चला आळंदीला जाऊ ज्ञानदेवा डोला पाहू, आज आपण या ठिकाणी प्रस्थानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी या ठिकाणी आल्यानंतर महाराजांना सांगितलं की ही जागा अपुरी पडणार आहे. महाराज मगाशी सांगत होते जागा भरणार नाही, पण मला शाश्वती होती की आपल्या परिसरातले वारकरी प्रस्थानाला जरूर जमतील, परंतु आमनेकरांनी थोडा हात आकळता ठेवलं. त्याला कारण आहे की पाऊस असल्यामुळं त्यांनी विचार केला का पाऊस जर आला तर मंदिरात जावं लागेल, त्याच्यामुळं त्यांनी अपुरी जागा केलेली आहे. पुढल्या वर्षी त्याच्यामध्ये आपण सुधारणा करणार आहोत, कारण हा जो मागे पडदा बांधलेला आहे तो फार मागे न्यावा लागेल, का तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक जमणार आहेत आणि ते पावसाच्या मुळे काही लोक जमलेले नाहीत. परंतु आज आपण प्रस्थानच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या भागातील महर्षी पंढरीनाथ महाराज पाटील, आपल्या संस्थेचे अध्यक्ष जनार्दनजी महाराज पाटील, वासुदेव महाराज ढोले, सर्वच तरुण कीर्तनकार सुनील महाराज असतील, नितीन महाराज असतील, जितून जितेंद्र महाराज असतील, कारण ते महाराज मंडळी का घड कशी घडली याचा कारण एकच आहे, पाया एकच आहे, तो वारकरी संप्रदाय निर्माण झाला आणि वारकऱ्यांच्या सहवासात गेल्यानंतर आज आपल्या भागामध्ये जी हरित क्रांती बोलतात, ज्याला वारकऱ्यांची क्रांती घडली आपल्या भागामध्ये, त्याला कारण एकच आहे की आपल्या भागामध्ये एवढे कीर्तनकार झाले, त्यांच्या तारखा आपल्याला म्हणजे कोणाला द्यावी असा विचार करायला लागले. पूर्वी शोधायला लागत होते कोण महाराज आणावा, कुठून आणावा, परंतु आपल्या भागातील कीर्तनकार तरुण कीर्तनकार आहेत, चांगल्या प्रकारचे कीर्तन करतायत आणि आपण त्यांना चांगल्या प्रकारची संधी द्यावी अशी मी सर्व परिसराला विनंती करेन. आणि त्या कीर्तनकारांना देखील आमचे जे साधे सिंपल लोक असतील त्यांच्याकडनं जास्ती अपेक्षा न करता सिस्टीम पाहिजे फिस्टीम पाहिजे ही न करता आपल्या साध्या साधेपणाने जे कीर्तन आपले पूर्वी होत होते तसे कीर्तन झाले तरी हरकत नाही. कीर्तन तुमचं अजिबात पडणार नाही, कारण तुम्ही जे सांगणार आहे ते लोक श्रवण करतायत, चांगल्या प्रकारे करतायत. आपल्याला जर सिस्टीमचे बघा तुम्हाला सांगतो, सिस्टीमचे पाच हजार रुपये तरी द्यावं लागतात आणि अनेक प्रकारचे पैसे ज्या वेळेला द्यायची वेळ येतो त्यावेळेला घर मालक असा विचार करतो कीर्तन ठेवावं की नाही ठेवावा. हे मुद्दाम बोलतो, म्हणजे बोलण्याची आपल्याला या ठिकाणी संधी आहे, कारण आपण एकामेकाला जर बोललो नाही तर आपण मगाशी महाराज सांगितलं काट्याच्या वाटेत जायचं किंवा सोप्या मार्गात जायचं, तर आपण सोप्या मार्गात गेलो पाहिजे. या भागातली जुनी जाणती जी मंडळी होती आपल्या वारकरी संप्रदायामध्ये, त्यांनी खूप कष्ट केले.
मी नावं सर्वांची घेऊन आणि राहतील त्यांचा अपमान करणार नाही, पण तुम्ही सर्वजण विचार करा, प्रत्येक गावामध्ये दोन दोन तीन तीन महात्मे होऊन गेले. आपल्या सर्वच गावामध्ये महात्मे असे झाले की त्यांनी आपल्या समाजाला काहीच कळत नव्हता, हरिनामाचा काही पत्ताच नव्हता. त्यावेळेला ती छोटासा रोपटा लावला, इवलासा रोपा लावला दारी, त्याचा वेल गेला गगनावरी. अशा पद्धतीची आपल्या भागामध्ये क्रांती घडलेली आहे आणि या क्रांतीला जोपासण्यासाठी आपण सर्वांनी काम करायचं आहे. कारण तर तुम्हाला माहित आहे, एका दिंडीच्या दोन दोन तीन तीन दिंड्या झाल्या. मी काल कल्याण तालुक्यामध्ये गेलो, त्यांची एकच दिंडी, त्यांनी सुद्धा आपला वर्णन केला, आम्ही त्यांचा केला, त्यांनी आपला केला. कारण आपल्या दिंड्या, कोकणातल्या दिंड्या चांगल्या पद्धतीच्या दिंड्याचा आळंदी क्षेत्रामध्ये, आणि आपले लोक शिस्तीमध्ये प्रदक्षिणा जाताना चालतायत. आणि म्हणून आपण सर्वांनी कोणत्याही प्रकारचं, मागच्या वर्षी तुम्हाला सांगतो, विधानसभेची आपल्याला निवडणूक आली होती, या वेळेला पण आपण संकटात सापडणार होतो जिल्हा परिषदच्या, परंतु त्या लेट झाल्या, त्याच्यामुळं आपल्याला त्या काय तो प्रश्न आला नाही. मागच्या वर्षी महाराज या ठिकाणी आपण तिथं बसलो, त्यावेळेला खूप म्हणजे आचारसंहितेचा भाग होता, विधानसभेची प्रचाराची रणधुमाळी होती. आणि आपण सर्वांनी आपला हा परिसर, आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला, ज्याला राजकारणात राजकारण जरी करायचं असेल त्यांनी वारकरी संप्रदायाच्या बाजूला जाऊन करा. वारकरी संप्रदायामध्ये राहून कोणाचा अजिबात प्रचार करू नका. मी उमेदवार असलो तरी चालेल, कोणी पण असू द्या, पण त्या या वारकरी संप्रदायाला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागला नाही पाहिजे. आणि आपण सर्वांनी खेलीमिलीच्या वातावरणामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे. हा शून्यातून विश्व कसा सांगतो बघा, आम्ही असे लोक होतो तर ते एका ठिकाणी आम्ही बसायचो आणि विचार करायचो. काही आपले कावडच्या दिंडीमध्ये जातात, काही पडघेच्या दिंडीत जातात, काही कल्याणच्या दिंडीमध्ये जातात, परंतु लोक आपली तिथे गेल्यानंतर एकामेकाला भेटतात. परंतु आज आपण असा विचार केला की जर आपल्या भागातून जर एक दिंडी निघाली, पालखी सोहळा जर निघाला, तर आपण सर्व समुदाय एकत्र जावो. जर एखाद्याला दुखापत झाली, एकामेकाला आपण सहाय्य करू, अशा पद्धतीने ही दिंडी आपण चालू केलेली आहे आणि पालखी सोहळा चालू केलेला आहे. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा राजकारण अजिबात आला नाही पाहिजे, अशा पद्धतीची भावना प्रत्येकाने ठेवा. कारण निवडणूक आल्यानंतर मतदान कोणी कोणालाही करतो, निवडून येणार निवडून जातात, परंतु या ठिकाणी आपल्याला ही जागा सांभाळायची आहे. ही जागा सांभाळण्यासाठी आपण सर्वांनी काम केलं पाहिजे, अशी मी सर्वांना विनंती करेन. आणि या संस्थेमध्ये जी मंडळी काम करतो ते संचालक आहेत. मगाशी अभिमन्यूने सांगितले काही मंडळी येत नाही, काही कारणास्तव ते येत नसतील, येत नाही तरी सुद्धा आपल्याला ते सपोर्ट करतात, आपल्याला पाठिंबा देत आहेत. जरी आम्ही दहा बारा लोक जरी पंधरा लोक गेलो तरी आमचे सत्तर लोक आमच्या बरोबर आहेत, अशी आम्हाला ताकद येतो आणि त्या ताकदीने आम्ही काम करतो. बघा तुम्हाला सांगतो, आपण आळंदीमध्ये जागा घेतली, आळंदी आळंदीमध्ये आपण इमारत बांधली आणि त्याचाच अनुभव आपल्याला आल्यानंतर आपण पंढरपूर क्षेत्रामध्ये जागा घेण्याचा संकल्प केला आणि तो संकल्प पूर्ण आपला झाला, कारण मागच्या वर्षी एक करोड बत्तीस लाखाला आपण जागा घेऊन रजिस्टर केली आणि त्या जागेमध्ये आपण पाच जून तारीख जूनला आपण भूमिपूजन केला. पण काही कारणास्तव पूररेषा एक पूर नियंत्रण रेषा ह्या गोष्टीचा आपल्याला एक अडचण आली, म्हणून आजपर्यंत आपण बांधकाम करू शकलो नाही. आणि मग शिवसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आषाढी जी कार्तिकी वारी झाल्यानंतर तुम्हाला आम्ही परमिशन देऊ. परंतु मित्रांनो, त्या नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये परत आपण दहा पंधरा वीस दिवस मला वाटतं अडचणी देण्याचा आपल्यावर यायला, कारण आपल्या भागातील एक उद्योजक आहे, त्या उद्योजकांनी पाच सहा गुंठ्यामध्ये पाच माल्याची बिल्डिंग बांधण्याचा एक संकल्प केलेला आहे. त्यांचे नाव आहे उमेश प्रेमचंदानी आणि ह्या मालकाने आपल्याला एकच लाख टाकायचा टाकून द्यायचा कबूल केला होता. परंतु त्याच्या मनामध्ये अशी भावना आली की या परिसरामधले लोक चांगले आहेत आणि त्या लोकांना आपण निवासाची व्यवस्था करावी म्हणून पाच माल्याची बिल्डिंग जवळजवळ पन्नास खोल्या त्या ठिकाणी तयार होतील अशा पद्धतीची व्यवस्था आपल्यासाठी ते करणार आहेत. उद्या ते बापगाव ठिका बापगावच्या ठिकाणी येतील, त्यांना आम्ही आज आमंत्रण केला होता, परंतु ते ठाण्यामध्ये राहतात, रात्री जायचं म्हणून ते सकाळी त्यांचा बापगाव या ठिकाणी नाश्ता असतो. महाराज, आपण त्यांचा चांगल्या प्रकारचा सन्मान झाला पाहिजे आपल्या विभागाच्या वतीनं असं सर्वांनी. आणि त्यांच्याकडे जात असताना आपण आपल्या रस्त्यामध्ये नाश्त्याची खूप व्यवस्था आहे आणि नाश्ता घेत असताना आपण शिस्तीचं पालन केलं पाहिजे, कारण जे लोक नाश्ता देतात त्यांनाही असं वाटतं की प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी मिळावा, तर त्या माणसाच्या हातापर्यंत ती वस्तू गेल्यानंतर त्याचा आम्हाला फायदा होईल अशा दृष्टीने ते लोक सर्व प्रयत्न करतात. या ठिकाणी रस्त्याला अनेक लोकांनी आपल्याला नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आणि ती व्यवस्था आपण देखील चांगल्या प्रकारची करणार आहोत. परंतु या ठिकाणी आपण दिंडीमध्ये चालत असताना आपल्या भागातील रामू सदो पाटील हा एक पताका घेणारा माणूस, मी जेव्हापासून दिंडी सुरू झाल्यापासून बघतो बघितलं तर ते पहिलेच रांगेला उभं राहून पताका घ्यायचे आणि जिथं सांगेल तिथेच उभे राहायचे आणि पताका हातात उचलून पुन्हा सुरू व्हायचे. परंतु ती पताका त्यांनी कधी बदलली नाही. आपले एकाच्या हातात झेंडा असतो तर दुसऱ्या जागेवर टाल असतो, असं आपण बदली करतो, परंतु त्यांनी कधीच केलं नाही. ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. ईश्वर त्यांना चांगली सद्गती देव अशी प्रार्थना करतो. आणि आपल्या भागातील दानसूर दाते यांची सर्वांची नावं घेतली. दानसूर दात्यांची आपल्याला आवश्यकता आहे आणि दानसूर दाते आपल्याला पैसे देतात. हे आपण जागा ज्या वेळेला आपण घेतली पंढरपूरला त्यावेळेला आपल्याकडे एक रुपया नव्हता, परंतु आपल्या भागातील जे खोलीवाल्यांची आम्ही नावं वाचली, बघा तुम्हाला सांगतो, लोक खोली घेतल्यानंतर रजिस्टर झाल्यावर पैसे देतात, परंतु इथे जागा घ्यायला रजिस्टरला पैसे दिले म्हणजे त्यांना आपण धन्यवाद दिला पाहिजे. एवढा विश्वास आपल्या मंडळावर, तो विश्वास कसा प्राप्त झाला की या मंडळाचे लोक चांगल्या प्रकारचे काम करतात, आतापर्यंत शाश्वती आहे. पुन्हा आपण असंच चाललं पाहिजे. कारण आज आपल्याला प्रत्येक खोलीला आपण पाच लाख रुपये ठेवलेले आहेत. मग तुम्ही सांगा का पाच लाख जर आम्ही देणार आहोत आणि बिल्डिंग तर उमेश शेठ चंदानी बांधून देणार आहे, परंतु त्या खोलीमध्ये चांगल्या प्रकारचं बेड असणार आहे, प्रत्येक रूमला एसी असणार आहे आणि चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे. आणि थोडेफार पैसे जर वाचले तर आपण ती त्र्यंबकेश्वर येथे जागा घेणार आहोत आणि त्या जागेमधून अशीच एक आपण धर्मशाळा आपल्या परिसरासाठी उभारण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून या मंडळाने जो घेतलेला निर्णय चुकलेला आता आतापर्यंत नाही, पण चुकूही नाही अशी मी प्रार्थना करतो. आणि आपल्या वारकऱ्यांनी अशीच सपोर्ट करावं, असेच आमच्या दा-, जे दानशूर दाते त्यांनी आपल्या समाजाला हे दान दान द्यायचंय आणि समाजाची व्यवस्था करायची. बघा, आपण आळंदीला जायचो त्यावेळेला दोन खोलीमध्ये चार माणसं राहायचो, पाच राहायचो, पंढरपूरला गेल्यानंतर खोली बघायची, परंतु आता आपल्याला खोली पंढरपूरमध्ये बघण्याची गरज पडणार नाही, आपल्या स्वतःची मालकीची जागा होणार आहे. तशीच आपण त्र्यंबकेश्वरमध्ये जागेची व्यवस्था बघणार आहोत आणि त्या ठिकाणी देखील आपल्या समाजाची, आपल्या परिसराची धर्मशाळा एक व्हावी अशी सर्व संचालकांची संकल्पना आहे आणि सर्व आपल्या परिसराची संकल्पना ही आपण पूर्ण करणार आहोत. जरी तुम्ही कदाचित विचार करत असाल इथे आमच्या बरोबर असलेले सर्व लोक गरीब आहेत, परंतु मनाने एवढे श्रीमंत आहेत की एका माणसाला हाक मारल्यानंतर पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख, पंचवीस लाख ते देऊ शकतात आमच्या शब्दावर. अशी या मंडळीची ताकद आहे. आमचे अध्यक्ष जनार्दन पाटील आणि चांगल्या प्रकारचं काम करतात, सर्व संचालक काम करतात, तुम्ही देखील या भागामधून चांगल्या प्रकारचं काम करता आणि असंच आपण सर्वांनी काम करायचं आहे. इथं कोणालाही मोठा छोटा असा प्रकार आपल्यामध्ये नाही आहे आणि आपण सर्वांनी खेलीमेलीच्या वातावरणामध्ये ही दिंडी अशीच चालू राहावी. आणि आमनेकर ग्रामस्थांना धन्यवाद याच्यासाठी द्यायचं आहे. आपल्याला प्रत्येक वर्षी गावामध्ये जागा नाही व्हायची आणि जागा होत नव्हती त्यावेळेला आपण काय बोलायचो, इथे जागा होत नाही, परंतु आता आपल्याकडं भरपूर जागा मोठी आहे आणि या ठिकाणी आमनेवाले बंधूंनी जे या ठिकाणी आपली सर्वच व्यवस्था केलेली आहे आणि त्यांच्या महाप्रसादाचा देखील आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी अपेक्षा करतो. आणि आमनेकरांनी कोणत्याही प्रकारचा मनात भाव ठेवू नका, कारण तुम्ही या ठिकाणी आम्ही गुढीपाडव्याला महाराज आपण या मंदिराच्या भूमिपूजनाला आलो होतो, त्यावेळेला आम्ही दिसल्यानंतर प्रत्येकाने सांगितलं आम्हाला, तुम्ही आमच्या गावाकडनं कुठले देणगीची अपेक्षा करू नका, अपेक्षा करू नका. मी त्यांना विनंती केली, मधुकर पाटील, मी यांना विनंती केली, आमनेकरांनी एक रुपया नाही दिला तरी चालेल, आपलं पहिलं मंदिर बांधा, आम्ही धर्मशाळा तिकडे तयार करू. आणि तशा पद्धतीची तयारी दाखवल्यानंतर सुरुवात आमण्यामधूनच खोल्यांची झाली आणि आमण्यामधून खूप पैसे मिळाले.
याच ठिकाणी मी या मंदिराच्या भूमिपूजनाला आल्यानंतर सांगितलं होतं, कारण कधी कोणी घाबरायचं नाही. आपण जर चांगलं काम करत असं करत असू तर आपण खरोखर चांगलं काम आपल्यातून होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. मी आमनेवाल्या माफी मागतो, कदाचित तुम्हाला वाटेल का वाकडे साहेब काहीतरी बोलतात, असं नाही. कारण तर एकामेका कदाचित माझ्याकडे पैसे नसतील, मधुकर असतात, मधुकर नसतील महाराजाकडे असतात. असे पैसे आपल्या एकाकडे कोणाकडेच नाही, सर्वांकडे कोणाकडे कमी आहेत, कोणाकडे जास्त आहेत, पण देणारे आपल्याकडे खूप आहेत. फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोचलो पाहिजे, असं आपण काम करा. आणि या भागामध्ये आम्ही जे संचालक मंडळ आहे, आपण त्यांना बुक दिले, एक पन्नास पावतीचं बुक आहे. ती बुकाची संकल्पना अशी आहे की आपल्या दिंडीच्या माध्यमातून आपण एक जोगवा मागायचा आहे. कशाचा जोगवा? पावतीच्या माध्यमातून देणगी. आणि या देणगी रूपाने आपण खूप मोठं काम केलं. ही धर्मशाला आळंदीची जी बांधली ना आपण, ही देणगीच्या माध्यमातून, कारण असा बिल्डर मिळाला होता आपल्याला, दोन लाख आपल्याकडे होता. आळंदीची शाळा धर्मशाळा सुरू केली तेव्हा दहा लाखाचा एस्टिमेट आणि दोन लाख आपल्याकडे. पण तो माणूस असं सांगायला लागला, बवले सुदाम बवले म्हणून, तर दोन लाख आता द्या, वारी झाल्यानंतर उरलेले पैसे द्या. आणि आम्ही डेअरिंग केली, वारी झाल्यानंतर देव सांगितलं, आणि वारीला एवढे पैसे जमले का आपल्याला दहा लाख येऊन आपल्याकडे पैसे वाचले. आणि अशी मंडळी आपली काम करतो आणि म्हणून हे काम करण्याची आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण झालेली आहे. आणि ते काम आपण सर्वांनी मिळून करतोय, आम्हीच करतो असं नाही, तुम्ही पण आमच्या बरोबर असल्यामुळे आम्ही ते डेअरिंग करतो. आणि आम्हाला वाटतं की जिथं आम्ही मागतो, जिथं आपण लात मारीन तिथं पाणी करणे असं भाषा आहे आपली, आणि जिथं आपण मागू तिथून आपल्याला पैसे मिळत आहेत. अशा भागा आपल्या भागामध्ये आपण या भागामध्ये जन्माला आलेलो आहोत. आणि मित्रांनो, आपण चांगलं असं काम करायला घेतलेलं आहे. आणि मी सरपंचांना विनंती करेन की या भागामध्ये एक पी एच सी मंजूर झालेली आहे. मी परवाच्या दिवशी आरोग्य अधिकाऱ्यांना भेटून आलो, त्यांनी सांगितलं की तुमची जागा आम्ही मोजलेली आहे, परंतु एम I C I T आपल्याकडे लागलेली नवीन एक एम एम आर डी गेल्यानंतर एम I C I T आलेली आहे आणि ते एम I C I टीची परवानगी आपल्याला लागेल. त्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. या आमण्यामध्ये एका प्राथमिक आरोग्य केंद्र आपल्याला करायचं आहे, कारण प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र याच्यासाठी आहे की जेणेकरून आपल्या कोणाला साप चावला, कधी आपल्या महिलेची प्रस्तुती असली, विंचू चावला, काही एक झाला तरी आपल्याला त्या ठिकाणी स्वस्त्यामध्ये आणि फुकट काम होतो. अशी एक आपल्या भागामध्ये एक दवाखान्याची इमारत मंजूर झालेली आहे, ती देखील आम्ही आमनेकरांना घेऊन ते चांगल्या प्रकारचे करण्याचा प्रयत्न करू असं आपल्याला या ठिकाणी. कारण खांदी भार आणि पोटी भूक अशी परिस्थिती झालेली आहे. आणि जितेंद्र महाराज लाईन लावा सांगतायत, फक्त काहीतरी आपण बोललो पाहिजे.